भिवंडीत अनधिकृत इमारतींवर महापालिकेचा हातोडा. भिवंडी महानगरपालिका हद्दीत मोठ्या प्रमाणावर अनधिकृत इमारती उभी असून मागील कित्येक वर्षांपासून थंडावल्या असतानाच आयुक्त अजय वैद्य यांनी शहरातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर प्रभाग समिती क्रमांक 1 अंतर्गत वंजारपट्टी नाका या परिसरात मौजे निजामपूर येथे आसिफ अहमद खान यांनी सिटी सर्वे नंबर 4289 घर क्रमांक 195-0 या ठिकाणी उभ्या केलेल्या 4 मजली अनधिकृत इमारतीवर सहाय्यक आयुक्त राजेंद्र वरळीकर यांनी पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकास सोबत कारवाई करत इमारतीवर हातोडा चालवलाय. या कारवाईमुळे शहरातील अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.